आपण पाहत आहात karad today news.
तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष शिवसेना नेते राजेंद्रसिंह यादव यांच्या पाठपुराव्यानं मंजूर झालेल्या कराड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासह शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले स्मारकाच्या सुशोभीकरणाचं भूमिपूजन तसेच अण्णाभाऊ साठे स्मारक व मराठा समाज मंदिर व डवरी समाज मंदिराचं भूमिपूजन पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले, शिवसेनेचे संपर्क प्रमुख शरद कणसे, विजयसिंह यादव, रणजीत पाटील नाना, यशवंत विकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, माजी नगरसेवक, प्रांताधिकारी अतुल मेहत्रे, तहसीलदार कल्पना ढवळे, मुख्याधिकारी प्रशांत व्हटकर, नगर अभियंता RD Gaikwad, अभियंता सूरज चव्हाण यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हा शिवतीर्थासाठी मंजूर केलेला आहे. हे काम मंजूर करत असताना आमचे बंधुतुल्य राजेंद्र सिंह यादव बाबा आणि त्यांच्या सहकार्याने देखील मोठा प्रयत्न शंभूराजेंच्या माध्यमातून केलेला आहे. अत्यंत गरजेचं होतं की इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला जे सुशोभीकरण करणं आवश्यक होतं, जे अनेक वेळेला अनेक शिवप्रेमी संघटनांनी मागणी केली होती, ते पूर्ण करण्यासाठी हा हातभार लागलेला आहे. निश्चित कराडची एक वेगळी ओळख म्हणून या शिवतीर्थाच्या सुशोभीकरणासाठी या सगळ्या पैशाच्या माध्यमातून एक अत्यंत चांगल्या अशा प्रकारचं इथं स्थळ निर्माण होईल. त्यामधून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे समाजापर्यंत पोचण्यामध्ये आणि एक चांगल्या प्रकारचं इथं एक पर्यटन स्थळ आणि त्याबरोबरच एक सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडून प्रेरणा घेण्याच्या बाबतीमधलं एक स्थान हे आज शक्तिस्थान कराडमध्ये निर्माण होणार आहे. परत एकदा महायुती सरकार मागच्या काळामध्ये एकनाथराव शिंदे साहेब आणि शंभूराजे साहेबांच्या माध्यमातून जे पैसे मंजूर झाले त्या दोघांची आणि आत्ता देखील आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथराव शिंदे साहेब आणि शंभूराजे देसाई साहेबांचे मनपूर्वक आभार या मतदारसंघाच्या वतीनं मानतो.
बाबांनी जो या ठिकाणी विषय सांगितला त्याप्रमाणे आदरणीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आणि फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री असताना हा निधी कराड शहरातल्या वेगवेगळ्या, जसं शिवतीर्थ आहे तसं इतर देखील अनेक कामांच्या ब्युटिफिकेशनसाठी, सुशोभीकरणासाठी, नवीन बांधकामासाठी सढळ हातानं आदरणीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी निधी दिलेला आहे. आज स्थानिक आमदार मान्य बाबांच्या उपस्थितीमध्ये आपण या सर्व कामांचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे आणि अजूनसुद्धा मान्य फडणवीस साहेबांच्या, मान्य शिंदे साहेबांच्या, मान्य अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण मिळून कराड शहराच्या विकासासाठी महायुतीच्या माध्यमातून जो काही निधी लागेल तो निश्चितपणानं निधी मान्य बाबांच्या मतदारसंघामध्ये आम्ही देऊ.